मला ना खोटं बोलणाऱ्या लोकांना अजिबात नाही आवडत.
खोटा?
खोटा नाही हो, खोट.
बघ ना, मला खोटा शब्द तरी बोलता येतो का?
हो ना.
बोलायचं माझ्यासोबत? काय झालं? काय झालं? काय झालं तुला? काय झालं? चिमू का रडते? चिमू का रडते? का कोणी मारलं तुला? मी मारलं? तू काय केलं होतं? तू काय केलं होतं सांग. तू माती खाल्ली ना? तू माती खाल्ली ना? माती खाल्ली ना तू, म्हणून मी मारलं ना तुला. मग बोलणार नाही माझ्या संग? नाही बोलणार माझ्या संग? कट्टी घेतली? कट्टी आहे चिमो, तू बोलत नाही माझ्यासोबत? पक्का पक्का माझ्या संग नाही बोलत? पप्पासोबत बोलणार? नाही बोलणार? बरं ठीक आहे, नको बोलू. हा.